हॅलो.
म्हटलं हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार, बोला ना.
म्हटलं मी शेतकरी बोलतोय.
हा
तर बालू वाघ.
हा बोला ना, बोलवा.
तर तुम्ही ते पाटील बायोटेकचं calnate आणि ते कॅल्शियम वापरलेलं आहे बघा, ऑक्साईड फॉर्म मधलं 11%.
हो हो, पाटील बायोटेक 4-5 वर्षापासून मी त्यांचे सगळे प्रोडक्ट वापरतोय.
असं आहे का? तर ते रिझल्ट कसे काय वाटले तुम्हाला?
हो, 4-5 वर्षापासून त्यांचे एकदम उत्कृष्ट रिझल्ट आहे कॅलनेटचे. कॅल्शियम ऑक्साईड आहे त्याच्यात आणि नरमपणा, गडाच्या घड नरम होणे आणि नंतर मनी धरल्यावर चकाकी पण आहे.
हा,
उत्कृष्ट रिझल्ट आहे, एकदम भारी.
असं का?
4-5 वर्षापासून वापरतो.
आणि बाकीचे त्यांचे डोस ते मायक्रोरायझा बॅक्टेरिया आहे ते कसे काय?
हे बघा, ते पण मग एकदम उत्कृष्ट आहे. NPK कान्सो आणि ते मायक्रोरायझा हे ते म्हणजे इतके उत्कृष्ट दर्जाचे. म्हणजे मागच्या वर्षी मला असा अनुभव आला का साईज होत नव्हती, सुद्धा मोरे यांनी मला ते दिलं तर थोडं साईजला पण ते NPK कान्सोमुळे जे खातं ॲप्टिक झाले.
असं आहे का?
हा, 3 लाख काउंट आहे त्याच्यात आणि बाकीच्या उत्पन्नापेक्षा मला एकदम उत्कृष्ट वाटलं बुवा.
आणि कांद्यासाठी कसं काय? कांद्यासाठी?
कांद्यासाठी ते एकदम उत्कृष्ट आहे. कांद्यासाठी ना ते NPK कान्सो आपलं ते जर टाकलं ना आपल्या खादी जे सुपर फॉस तुम्ही जे बेसल डोस टाकी त्या ते बरोबर ते जीवाणू आपल्याला सगळं ॲपटेक होत्या आणि कांद्याचं शेड्यूल तर एक नंबर त्यांचं, म्हणजे सगळं पहिल्यापासून.
हो, असं का?
हा
कांद्यासाठी शेड्यूल त्यांच्याकडून घ्यावं लागलं सुद्धा मोरेंकडून.
हा, त्या बिया जे बी विकते ना ते पाटील बायोटेक त्याच्यातच ते कागद आहे शेड्यूलचा.
असं आहे का?
त्याच्यात 1 किलो बियाणामध्ये प्रत्येक शेड्यूल बिड्यूल बेसल डोस बिसल डोस सगळं आहे, ओके आहे त्याच्यात.
असं आहे का? बागेच्या डोसचं कसं काय ते?
बागेचे डोस उत्कृष्ट आहे आपलं ह्युमॉलजी. आता तुम्हाला सांगतो कॅल्शियम अप्रतिम रिझल्ट येईल बाकीचे कॅलनेटपेक्षा.
असं ना?
नरमपणा कडकपणा एकदम जाऊन आणि एकदम लुसलुशीत घड होतात.
म्हणजे आता थंडी वाढू राहील तर आपण त्यांचं ते वापरलं पाहिजे कॅल्शियम ना?
हो, कॅल्शियम calnate आहे ना, calnate 100% वापरा.
हा,
कॅल्शियम ऑक्साईड हे एकदम उत्कृष्ट आहे ते.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. मग मी त्यांना ऑर्डर देऊन टाकतो.
हो चालेल चालेल.
आणि माझं पण आहे द्राक्ष बाग आहे सगळे,
हा, कांद्याला पण वापरा. कांद्याचं पण ते बघा त्यांच्याकडून घ्या शेड्यूल. कांद्याला पण आता कांदे द्राक्षीच महत्वाचं आहे आपल्या निफाड तालुक्यात.
तर मग मी त्यांचं ते कॅल्शियम आणि ते मायक्रोरायझा बॅक्टेरिया.
हा हा
आता सध्या कसं आहे, थंडीचा पिरियड आहे ना, फुगवणीसाठी त्याच्यात माझे ना बाग पिवळ्याचा पणा आहे ना माझ्या बागांना, तर ते बॅक्टेरिया सोडल्या तर चांगलं आहे बा पिवळेपणा.
हा, हो उत्कृष्ट. 3 लाख काउंट ते मी तर म्हणतो असं एवढं कोणाच्याकडे बॅक्टेरिया नसेल एवढा 3 लाख काउंट पर्यंत.
हा, तसं मी मागच्या वर्षी एक प्लॉटला
ते NPK कान्सो पण सोडा तुम्ही, NPK कान्सो एकदम दर्जेदार रिझल्ट भेटेल तुम्हाला बघा.
मागच्या वर्षी एक प्लॉटला मी त्यांचं कॅल्शियम वापरलं होतं, त्यांचं ते calnate.
हा हा, मग कसं वाटलं मग?
पण मग चांगले रिझल्ट आले ते मला. पण मग मी काय केलं, एवढं काही त्याच्यावर एवढं लक्ष नाही टाकलं. पण मला दुसरे कॅल्शियम वापरल्यामुळं मग मला एवढे रिझल्ट नाही मिळाले.
हा, नाही मग यापूर्वी ना मी वापरायचो दुसरे, भरपूर कॅल्शियम आहे बाजारामध्ये, असं दुसरे म्हणजे कॉलिकॅल असं तसं कॅल असं म्हणजे भरपूर नावाचे आता माझ्या लक्षात पण नाही, पण मी हे यांचं वापरलं ना, या सगळ्यांपेक्षा यांचा एक नंबर मला रिझल्ट भेटला.
आता मला परत असं वाटतं. हो हो, असं आहे ना. चालेल, ठीक आहे, चालेल. मी घेऊन टाकतो त्यांचे डोसे घेऊन टाकतो.
हो घ्या घ्या कॅल्शियम. मी काय म्हणतो, calnate तुम्ही आवर्जून घ्या. calnate सारखी रिझल्ट आहे ना एकही उत्पादनाचे, म्हणजे बाहेर जेवढे आहे ना बाजूर प्रोडक्ट एक पण नाही, फक्त कॅलनेटचे पाटील बायोटेक कॅलनेटचं नावच म्हणजे एकदम एक नंबर आहे असं.
चालेल, ठीक आहे, चालेल.
चालेल, हो हो.